नजर काढतो तिची. सगळे लोक म्हणत व्हिडिओत लय म्हणजे मस्त दिसून आली म्हणे स्वरा आता.
ते हातानं निघते, ते हातानं काढणं लागते मायच्या. याला घे ना.
हॅलो फ्रेंड्स, फायनली स्वराचा स्कूल प्रोग्राम बघून आम्हाला स्वरा मिळाली आणि स्वराचं घरी आल्यानंतर स्वागत नक्कीच बघा. <laughs> फायनली माझं लेकरू मला भेटलेलं आहे आणि मी सांगू नाही शकत, मला एवढं खराब म्हणजे पहिल्यांदा लेकरू आपल्या दूर गेलं कसं वाटते ना हे मी. मग
नंबर 1.
काय बम खुश आहे गणेशजी तुम्ही आज. चल मग कसं वाटणार आता फायनली आली तू घरी? इकडे बाय,
लय चांगलं वाटलं.
लय चांगलं वाटणार ना?
अजून तर काही घुमायचीच नाही.
ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण सगळ्यात पहिले स्वराची शाळा बघूया किती सुंदर आहे आणि स्वराचं प्रवास आणि घरी आल्यानंतर स्वागत आईने कसं केलं ना ते पाहायला मात्र विसरू नका. तर इथं सकाळ झाली आणि मला आतुरता होती स्वराला भेटण्याची. मी उठली आणि गणेशजीला उठून दिलं. हॅलो फ्रेंड्स, तर आता जस्ट मी तयार झालेली आहे आणि बघू शकता हा ड्रेस वेअर केलेला आहे मी मस्त व्हाईट कलरचा. आणि गणेशजी उठलेले आहेत पण ते फ्रेश व्हायचे बाकी आहे, फ्रेश व्हायला गेलेले आहेत. आणि स्वराजी पिल्लू आपला झोपलेला आहे अजूनही. तर मी उरकून घेते आणि नंतर मग त्याला पण उठवते. मला पण घाई झालेली आहे ना स्वराला बघायची, मला पण घाई खूप झालेली आहे. पण आता कसं आहे, काही हॉस्टेलचे नियम असतात आणि ते आपल्यासाठीच बनवलेले नियम असतात. कारण कसं आहे, अजून भरपूर मुलांचे पॅरेंट्स यायचे बाकी होते. जर मी स्वराला भेटली असती किंवा जास्त तिथं थांबली असती तर बाकीचे मुलं सुद्धा रडतात आणि ते सांभाळायला हॉस्टेल कम्युनिटीला खूप भारी जातं. त्याच्यामुळे ते रिक्वेस्ट करत होते की प्लीज तुम्ही उद्या सकाळी या. तर नंतर मग त्यांनी ग्रुपवर मेसेज वगैरे टाकला की जे कोणते पेरेंट्स आलेले आहेत तर त्यांनी तुमच्या मुलांचे परेड लेझिम वगैरे आहे तर ते पाहायला या 7 वाजता. तर आता 6:30 झालेले आहेत. मला तर झोपच येत नव्हती. तर आता फायनली मी ब्रश केला, आंघोळ केली, तयार झालेली आहे. आता पटकन तयारी करते, तोपर्यंत गणेशजीचं होते आणि मग स्वराजची तयारी करते. तर चला.
तर कसं आहे ना, प्रत्येक शाळेचे नियम असतात आणि हॉस्टेलचे सुद्धा खूप नियम असतात, जे की मला आत्ता कळालं. आम्ही तिथं जाऊनसुद्धा स्वराची आणि माझी भेट झाली नाही. बस बॅग देताना दोन शब्द मी तिला असं माझ्या कुशीत घेतलं, पप्पी घेतली तिची आणि आम्ही निघालो. रात्रभर मी तुम्हाला सांगते, मला झोप आली नाही. मला 1-1.5 तास झोप आली आणि लगेच माझे डोळे उघडले आणि मला असं वाटत होतं कधी 6 वाजतात, कधी 6 वाजतात आणि कधी नाही. आणि फायनली मला 5 वाजता जाग आला, तर मला झोपच येत नव्हती. मग मी थोडा वेळ जागरण केलं, उठली आणि तयारी केली. कसा दिसत आहे लुक नक्कीच सांग. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जात आहोत. खूप एक्सायटेड आहे मी स्वराला भेटण्यासाठी, कारण रात्री एक तर एवढं काही बोलणं झालं नाही. हे बघा बापलेक. तर चला, इथून आपण जात आहोत आता स्वराच्या हॉस्टेलकडे. ह्या पॅरेंट्ससाठी रूम असतात, तर तिथं आम्ही आलेलो होतो. आता आम्ही जात आहोत सगळ्यात पहिले चहा घ्यायला आणि नंतर स्वराची आणि आमची भेट. वातावरण एवढं सुंदर आहे ना तिच्या हॉस्टेलचं की अक्षरशः असं वाटते आपण एखाद्या वेगळ्या जगातच आलो. तुम्ही बघा. चला फ्रेंड्स, तर भरपूर असे पॅरेंट्स इथं आलेले आहेत, बघू शकता. सर्व पॅरेंट्स आलेले आहेत. कोणाला पण आपल्या मुलांना भेटण्याची खूप आतुरता असते त्याच्यामुळे. आणि आपण जात आहोत आता. म्हणजे इथं सर्व पेरेंट्स आणि त्यांच्या गाड्या वगैरे पार्किंग आहे हे आणि इथं रूम्स आहेत पॅरेंट्ससाठी. आणि आता आपण आता आत जात आहोत. <laughs> फायनली माझं लेकरू मला भेटलेलं आहे आणि मी सांगू नाही शकत, मला एवढं खराब म्हणजे पहिल्यांदा लेकरू आपल्या दूर गेलं कसं वाटते ना, हे मी आज म्हणून बोललो बाबा, म्हणजे समोर असताना सुद्धा आपलं लेकरू आपलं हात नाही लावू शकत, बोलू नव्हतं शकत. ते बोलले जे काही आहे तुमचं गेटच्या बाहेर गेल्यानंतर प्रेम दाखवा, काय खायला द्यायचं ते द्या, परंतु गेटच्या आतमध्ये ते आमचे आहे. बेकार. आणि ज्या मुलांचे आईबाबा आले नाहीत ना, तर ते ते एवढे रडत होते, कारण काही रस्त्यानं आहे, काही येत आहेत आणि काहींची ज्यांची परिस्थिती नाही आहे, म्हणजे परिस्थिती नाही आहे ज्या लोकांची घरी न्यायची, तर ते मुली जात नाही बिचारे, इथंच राहतात.
खालून गेलं हे.
तर त्यांचं दुःख म्हणजे त्या किती रडत असतील.
पतू ना पतू.
खरंच परिस्थिती माणसाला खूप मजबूर करून टाकते एखाद्या वेळेस, बरोबर ना? तर चला, मॅडम फायनली भेटलेले आहेत आणि शाळेच्या ड्रेसवरच त्यांची आउटिंग होते. आता आम्ही रूमवर जातो सगळ्यात अगोदर आणि चेंज वगैरे करून घेतो.
चाल म्हणा घरी, घरी चाल म्हणा.
स्वराज बघा कसा हॅपी आहे. भेटली का रे दीदी?
आता भेटेल.
कुठे आहे दीदी?
आता घरी घेऊन चाललो म्हणा तिले.
आता खाली घेऊन चाललो दिलेले.
अच्छा, कसे गेले स्वरा 2 महिने?
एकदम खराब गेले.
अहो मा.
तर ती बॅग एकदम हलकी होती, जी की तिच्या म्हणजे पाठीवर होती. त्याच्यामध्ये बुक्स वगैरे होते, कारण एक ताई बोलल्या की तिच्या जवळची तुम्ही बॅग घेतली नाही, तर ती द्यायला तयार नव्हती, कारण तिने त्याच्यामध्ये एक आमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं. तर त्याच्यामुळे तिने ती बॅग दिली नाही. बाकी ट्रॉली बॅग मी घेतली होती आणि गणेशजीसोबतसुद्धा एक बॅग होती. तर आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी स्वराला कुशीत घेतलं, कारण किती दिवस झाले ती माझ्यापासून दूर होती. आणि भरपूर असा मी तिचा सगळ्यात अगोदर लाड केला, जवळ घेतलं, कुरवाळलं, थोडीशी रडली, इमोशनल झाली. कारण कसं आहे ना, एवढ्या दिवसानंतर आईला भेटणं म्हणजे हे खूप खूप हे होतं. आणि मला असं वाटलं होतं की माझ्या दूर ती आहे तर ती रोड झाली असणार, पण तसं काहीच झालं नाही. उलट स्वरा सुधारलेली आहे आणि तिचे गाल बिल असे मस्त टुमटुम असे वर आलेले आहेत आणि सुंदर दिसत आहे. नाहीतर आधीचा व्हिडिओ बघा, जेव्हा आपण तिला हॉस्टेलमध्ये सोडलं होतं ना तेव्हाचा व्हिडिओ बघा. तर हा ड्रेस ना तिचा म्हणजे माझा तिच्यासोबत गेला होता, तर ती मला सांगत होती हा एवढा मोठा ड्रेस मला घालायला पाठवला होता का तू, असं तसं मला बोलत होती. मी म्हटलं ठीक आहे बाबा, सॉरी, चुकी झाली माझ्याच्याने. तर त्याच्यानंतर तिने संपूर्ण पसारा बॅगेमध्ये टाकून आणला होता. आणि ह्या त्या राख्या आहेत की ज्या म्हणजे शाळेत केलेल्या आहेत, बरोबर. शाळेत राख्या करणं पण त्यांना शिकवलेलं आहे. तर ह्या आहेत राख्या आणि फायनली आम्ही निघालो. मग
नंबर 1.
काय बम खुश आहे गणेशजी तुम्ही आज. चला, हो हो टाक.
माझ्या चार्जर टाकला.
चला फायनली आज स्वरा जात आहे घरी.
एक 1 2 1. नंतर बाहेर.
अरे बॅग ठेवा लागते ना सरकणं.
ए बापू, पहिले मला बाहेरची हवा घेऊ दे रे. साईड मध्ये होणं, बाहेरची हवा घेऊ दे पहिले.
गणेशजी तुमच्या डोक्यावर पडीन कालच्या सारखे. तर आम्ही निघालेलो आहो, बस स्टॉप आलेलो आहो. मग काय दोघं बहीण भावाचा कारनामा सुरू. स्नॅपचॅटमध्ये सेल्फी काढणं दोघांचं चालू झालेलं आहे, बघू शकता. आणि कोणीच असं म्हटलं नाही की स्वरा रोड झाली किंवा हे झालं. तिच्या टेन्शनमुळे मी रोड झाली, माझी तब्येत खराब करून घेतली. परंतु मुलांचं कसं आहे ना, मुलांना मुलं भेटली की ते बरोबर विसरून जातात सर्व. आणि खरंच स्वरा बघा किती सुंदर गुबगुबीत आणि मस्त दिसत आहे. आणि तिला पाहून मला कुठंतरी खूप छान वाटलं की चला माझ्या मुलीसाठी जो मी निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे आणि चांगला आहे. असं नाही की मी घरी तिची केअर घेत नव्हती, केअर घेत होती, परंतु ती ना म्हणजे जेवणाचा खूप कंटाळा करत होती. परंतु बाहेर आता तिथं गेल्यानंतर हॉस्टेलचे नियम एवढे स्ट्रिक्ट आहे, 3 पोळ्या जेवण करावंच लागते, दूध प्यावंच लागतं, फ्रूट खावंच लागतं आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर किती वेळचा सकाळपासूनचा प्रवास सुरू आहे आणि मला काही प्रवास सहन होत नाही, माझी वाढते ॲसिडिटी. तर आता भरपूर असा उशीर झालेला आहे, अजूनही आम्ही घरी पोहोचलेलो नाही आहे. किती वाजले गणेशजी? हां, 8:30 वाजलेले आहेत. आणि स्वराज झोपलेला आहे, इथं झोपलेली आहे बघा.
इथे स्वरा पण झोपलेली आहे. तर आता लवकरात लवकर घरी जायचं आहे. स्वरा बसमध्ये पण रडत होती, कारण हॉस्टेलमध्ये जर चांगलं त्यांनी केअर घेतली नसती किंवा काही घेतलं नसतं तर स्वराचा चेहराच सांगत होता की ती तिथं छान नाही आहे. आणि बसमध्ये सुद्धा मी तिला खोदू खोदू विचारलं की बाबा कोणी मारतं का, कोणी त्रास देतं का, काही हे होतं का, काही ते होतं का, तर तिचं सांगणं होतं की नाही मम्मी, हॉस्टेल एकदम मस्त आहे. तसं घर जवळ आलं तसं स्वराला बघा घाई किती झाली आजीला भेटण्याची. एवढी घाई आणि एकदम धावत पळत ती जायला निघाली, परंतु घर येईपर्यंत तिने काही बॅग सोडली नाही, कारण त्या बॅगमध्ये तिची पेंटिंग आणि हे आणि ते, आणि तिला ते तिच्या हाताने आम्हाला दाखवायचं होतं. आणि आल्याबरोबर जोरजोराने तिने गेट वाजवायला सुरुवात केली आणि आई आली भेटीला. आता आजी नातीचं एवढं प्रेम होतं गेलं, एवढं प्रेम होतं गेलं की मी सांगूच शकत नाही. ते तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा आणि मला सांगा. बघा आता यांचा.
माय आली.
माझी बॅग
मा आमचा देव आजी
काय पाहिजे?
अरे तिथं सुधारली बिचारी.
गाल बिल वर आली तिचे पाय.
हो.
चल देती.
सुधरली नाही काय हो?
हो.
हा.
तिथं तुमच्या इथं लोड होती की.
गाल तिचे ओळखूच येऊन आले ना, निराश तर झालती अशी नेऊन देताना.
निरा होती ना इथं, तिथं मस्त झाली.
मग
सोय करता तो.
चल मी गल्लीचा एक चक्कर मारून.
घे. अरे अरे. झोपले बाई लोक, चल घरात.
जागे आहेत लोक.
झोपले झोपले, चला घरात, सकाळी भेटजो आता.
हे कोणाची आहे?
आपलीच आहे, चल.
अरे सौकीनो.
चल ना, चल ना, झोपले ना लोक आता.
नाही झोपले.
आवाज सकाळी भेटजो ना, चल ना, झोप ना.
मला सकाळी त्याली स्कूटी चालू द्यायचं.
हा, चल घरात चल. तर आई म्हणे खूप दिवसांनी आपली लक्ष्मी आपल्या घरी आलेली आहे. आजीनं कापलं अर्ध.
अहो तू आली नाही का गावाहून तर तसंच दिसून राहिलं.
ये इकडे.
हा. मग आमचे कसे डाले गेले.
इकडे ये ना, ती ये ना रांगोळीच्या मागं राहिली उभी.
मला घरात जायचं आहे.
सरळ उभी राहा पहिले.
ये ना समोर.
हा.
नजर काढतो तिची. सगळे लोक म्हणत व्हिडिओत लय म्हणजे मस्त दिसून आली म्हणे स्वरा आता.
ते हातानं निघते, ते हातानं काढणं लागते मायच्या.
आणि इतक्या दिवसाची आमची लक्ष्मी घरी नव्हती आणि घरी आली तर आईने तिचं खूप छान असं welcome केलं आणि त्याच्यानंतर अक्षवंत केलं, तिचं तोंड गोड केलं आणि नंतरच आम्ही तिला घरात प्रवेश दिला. आणि घरात आल्यानंतर 2 महिन्यानंतर आपल्या घरात येण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की किती दिसत आहे. जशी ती आनंदी आहे ना, तसंच मी सुद्धा खूप आनंदी आहे, गणेशजीसुद्धा खूप आनंदी आहे आणि आमच्या संपूर्ण घरात आनंद पसर. चल मग, कसं वाटणार आता? फायनली आली तू घरी. इकडे बाय.
लय चांगलं वाटतंय.
लय चांगलं वाटणार ना?
हो. अजून तर काही घुमायचीच नाही.
ठीक आहे. तर फ्रेंड्स, आत्ता आली मी घरी. आईनं अक्षवंत वगैरे केलेलं आहे. लय दिवसाची तिची नात घरी आली आणि आता मी पहिले सगळ्यात अगोदर फ्रेश होते आणि नंतर मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर तुम्हाला स्वराला बघून कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तिचं सुरू आहे सध्या घर उचकणं. ते बाय उंदीर मामा, मामा फिरून आला आमच्या घरात. हां, आता तू काय चेक करून आली त्याचे पुस्तकं? हा वा, तो ठेवून देते. उद्या शाळेत जाय रे, 2 दिवस शाळेत नाही गेला. ते पेन्सिलचं आहे.
शॉर्पनर इरेजर कुठे झालं?
तिथंच आहे सर. आणि माहिती आहे का, स्वराने रस्त्याने नूडल्स वगैरे खाल्ले होते, मी तिला घेऊन दिले होते, त्याच्यामुळे तिला जेवण करायचं नव्हतं. आणि आईला मी सांगितलं होतं मला यायला 9:30-10 वाजतात, तर माझ्या आईने मस्तपैकी स्वयंपाक वगैरे करून रेडी ठेवला होता आमच्यासाठी. पोळ्या केल्या होत्या आणि पत्तागोबीची भाजी म्हणजे ते मसाल्याची भाजी केली होती, कवळ्याची भाजी होती आणि लोणचं होतं. आईने सुद्धा आमच्यासाठी खूप तयारी करून ठेवली आणि ते खूप छान वाटलं आणि जेवणसुद्धा एकदम मस्त झालं होतं. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही जेवण केलेलं आहे आणि आज मला लय म्हणजे लय शांत झोप येणार आहे, कारण स्वरा फायनली घरी आलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता तिचं आता कसं हॉस्टेल म्हणजे हॉस्टेल असते, किती काही झालं तर आता उद्या तिला मस्त असं डोकं वगैरे वॉश करून द्यायचं आहे. आणि तिला ना इथं म्हणजे तिथं बोरिंगचं पाणी आहे, तर इथं हे पूर्ण चेहऱ्यावर इन्फेक्शन वगैरे आलेलं आहे. हे आहे ना, इन्फेक्शन आलेलं आहे तिला. हे हे आहे ना, असं पूर्ण इन्फेक्शन आलेलं आहे, इकडूनही आलेलं आहे. तर आता हॉस्पिटलमध्ये वगैरे, हो, याला पण इन्फेक्शन आलं बघा. तुला कुठं आलं दादा, दाखवा. तर आज येईन का छान तो? जमलं मग आता? कसं वाटत आहे घरी आल्या?
खूप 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 छान.
पूर्ण गल्ली फिरूनही आल्या मॅडम, पण सर्वजण झोपलेले होते, त्याच्यामुळे आता उद्या त्या गल्लीच फिरतात. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. फायनली स्वरा घरी आलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच बघा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.